हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Yourself. Yourselfचा मराठीत अर्थ तू स्वतः, तुला स्वतःला, तू, तुम्ही, खुद, तरतरीत किंवा तब्येतीने चांगला होत आहे. Yourselfला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, You can go there by yourself. दुसरा वाक्य आहे, Does anybody other than yourself know this? तिसरा वाक्य आहे, Look at yourself in the mirror. चौथा वाक्य आहे, You don't look yourself today. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.